काय झालं?
नवा आतलंच कोण आहे ग?
तसं ना बायको म्हणाली कोणतं बाहेर बोलवतोय, म्हातारा म्हणलं कोण आहे ग?
म्हणजे माझा आवाज तुला बायको सारखा वाटला?
अहो मी पाठीमाग होतो.
हा हा हा.
का बोलणार कारण
बोलायला कारण आहे, गावची यात्रा जवळ आली आहे.
कुठवर आली या?
आले का गावच्या एसटीपर्यंत?
नव म्हणजे तारखेकडे जवळ आली या.
हा, तेव्हा तमाशाचा कार्यक्रम ठरवायसाठी बाकीच्या पंचमंडळीचा विचार घ्यायचा आहे, तेव्हा बोलावून घे त्यांना.
बर, बरेच दिवस झाले तमाशा नाही आपल्या गावात.
होय होय होय.
कोरोनामुळे तमाशा कुठे झाला आहे?
नाही ना, तेव्हा त्या उत्तम वगैरे त्यांना बोलावून घे.
2-4 वर्ष यात्रा बंद आहे. यात्रा कमिटीला बोलवून घेतो.
घे घे.
हा उत्तम होसळीकर, नमस्कार बाबा.
नरसिंह राम राम.
तुझं कसं काय चाललंय?
ठीक चाललंय, तुझं कसं काय?
बायका पोरं बरे आहेत का?
बायका पोरं सगळी बरे.
अरे म्हातारी शाळेत जातो का रे?
ए काय बोलतोयस का, सुद्धीत आहेस का?
काय रस्त्याच्या पलीकडे तू राहायला आहेस, रस्त्याच्या अलीकडे तुझं घर आहे का नाही?
होय, घर आहे, शाळा आहे.
आहे का नाही? शाळा आहे का नाही?
होय,
म्हातारी तू म्हातारी शाळेत जातो का?
म्हातारी शाळेत.
अरे पोरांनी घेऊन रे.
हा, पोरासनी घेऊन शाळेत सोडायला जातोय की.
बरं आहे लोक. आता आता म्हातारी कुठे ठेवली या?
हा, बरं आहे बरं आहे. म्हातारी कोण ठेवले म्हणजे?
अरे मागं 2 महिने झाले भांडण झाले का नाही?
हा, भांडण झालं होतं भावा भावांचं.
आता बाबा सांगतो राहिला.
होय होय,
हा आता म्हातार म्हातारीची वाटणी झाली का नाही?
झाले की.
मग म्हातार म्हणजे म्हातारी कुणाला ठेवली?
हे बघ, म्हातारा आहे ना ते थोरल्या भावाकडे आहे आणि म्हातारी माझ्याजवळ आहे.
हा हा मला माहिती आहे म्हातारी तू ठेवणार जेव्हा जायला.
कशाला जेवाय खायचं नाव घे.
बरं कसं काय चाललं तर बरं आहे का?
अरे त्याचं काय, माणसानं जीवनात जन्माला येऊन एकदा ना एकदा तरी प्रेम हे केलंच पाहिजे.
हा बरोबर आहे, प्रेम केलं पाहिजे बाबा.
म्हणून म्हणतोय, प्रेम करावं असं वाटतं पण आपलं कोणीच नसतं.
हा ही बाई महत्व घोटाळा आहे.
प्रेम करावं असं वाटतं पण आपलं कोणीच नसतं.
बरोबर आहे.
जर का एखादं नशिबानं चालून आलं तर ते पहिलंच येंगे झालेलं असतं.
हा अरे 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 अरे.
मित्रांनो, ज्याला खुशी ज्याला खुशी तो पेतो उशी, ज्याला है गम तो पेतो रम, ज्याला नाही ना गम ना खुशी तो पेतो 60 रुपयेची देशी.
हा हा बरोबर आहे. हा बर, आता काय नाही विलाज आहे.
मित्रांनो, दारू ही नरक आहे, दारू ही नरक आहे, त्यामध्ये 9 सागरचा अर्क आहे.
हा बरोबर आहे. बर,
दारू ही नरक आहे, त्यामध्ये 9 सागरचा अर्क आहे. बनवणारा धूर्त आहे पण पिणारा महामूर्ख आहे, असा शाहीरांचा तर्क आहे.
मग
पण ते जाऊ दे, गावची यात्रा भरवायची आहे, यात्रेला तमाशा आणायचा आहे, पण आपल्या दोघा तिघांचं काम नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे. हा नाही नाही कोण?
आपला जीवाचा जीवलग मित्र कांबळे याला बोलवून घेतो. ओ कांबळे पासेगावकर.
हा हो कांबळे, नमस्कार नमस्कार.
नमस्कार मंडळी.
नमस्कार.
सूर्य उगवला की त्याला दिवस म्हणतात, सूर्य उगवला की त्याला दिवस म्हणतात, अंधार झाला की त्याला रात्र म्हणतात, तांदूळ शिजले की त्याला भात म्हणतात. मोहम्मद पैगंबर, अहिल्याबाई होळकर, नरवीर उमाजी नाईक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सह्याद्रीच्या कडेकपारीतून घोड्यावरती घोडदौड करून मूठभर मावळ्याच्या जोरावरती ज्यानं पुरा महाराष्ट्र काबीज केला ते महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिव छत्रपती शिवाजी महाराज यांना कोण ओळखत नाही त्याला हिजड्याची जात म्हणतात. जय भवानी, जय भवानी. अरे शांत बसल्या वाघाला कोणी कोंबडे समजू नका. अरे शांत असल्या वाघाला कोणी कोंबडे समजू नका. अरे पाकिस्तान वाले चिंध्या चिंध्या करून टाकू, भारत देशाला कमजोर समजू नका. भारत माता की, भारत माता की, छत्रपती संभाजी महाराज की. पण हो, कशासाठी बोलवलं आपण?
हे बाबा, तुला बोलवून घ्यायचं म्हणजे गावची यात्रा भरवायची.
बर,
बरेच वर्ष झाले, 5 वर्ष झालं आता गावची यात्रा भरली नाही. त्या कोरोनाच्या काळात गेल्या वर्षापासून यात्रा भरायची सुरुवात झालेली आहे.
बरोबर आहे. हा, असं ना.
तेव्हा यात्रा भरवायची
अरे बाबा नो, आपण एक दोघांनी विचार करून गावची यात्रा भरेल का?
नाही नाही,
गाव करेल ते राव करू शकत नाही.
बरोबर आहे की,
तर गावचे 5 पंच आपण जमा केले पाहिजे आणि त्यांच्या विचाराने एक यात्रा कमिटी नेमली पाहिजे.
बरोबर आहे, नेमली पाहिजे,
त्याशिवाय आपल्याला यात्रा सादर करता येणार नाही.
बरोबर आहे.
तर आपल्या जीवाचे जीवलग मित्र बाजीराव फाळके त्यांना ताबडतोब बोलावून घेतलं पाहिजे.
वस्त्रडीकर त्याला बोलव.
या बोला.
ओ बाजीराव फाळके वस्त्रडीकर.
नमस्कार बाबा. बरं झालं अण्णा, कसं काय चाललंय?
एकदम झकास आहे.
पण आता या ठिकाणी तुम्ही जमा काय झालाय मला कसं लवकर काय
कळलं नाही? अरे गावची यात्रा जवळ आली आहे.
जवळ आली म्हणजे काय भानगड?
वर्गणी वगैरे गोळा करायला नको का?
यात्रा भरवायची काय?
होय होय,
नको,
का
हा,
यात्रा भरवाय नको, आपण जत्रा भरू.
का ए अरे यात्रा आणि जत्रा एकच झाली की.
एकच होते.
एवढ्यासाठी याला नको म्हणाल तो.
बरं असू द्या, माझं काय घेऊन बसलाय का? यात्रा भरवायची म्हणलं की पैसे जाप लागतात, आपल्याकडे पैसा नाही.
होय नाही
पहिले टाके
मग
ए पैसे नाहीत म्हणजे?
पैसेवाला माणूस आहे का नाही त्याला बोलवून गेला. पैसे म्हणजे आता माझ्याकडे काय आहे,
अरे पैसे म्हणजे गावची वर्गणी द्यायला पाहिजेस तू.
आम्ही घेणारच आहे वर्गणा, पण आता नाही माझ्याजवळ.
मग मग हा
हे बघा, एक काम करा, पैसेवाला माझा माझा जोडदार आहे, मी त्याला माझी वर्गण भरायला लावणार आहे.
20-30 एकर जमीनवाला आहे.
कोण कोण तो कोण?
हा कोण बोलवतो का नाही बघा आता त्याला कसा येतो ते.
हा बोलो बोल बोलो.
चांगला त्याचा पोरगा आहे मर्दाव. पोरा बघितलं का गोरख म्हणल्यानंतर कसा आलाय?
आयला काय का म्हणा,
काय का असं माझं नाव राखलंय त्याने.
तो माझा बाय सुई
काय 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 अरे जोडीदार आहे.
आडवा बोलू नको बाजीराव, त्यात काय बरं पडायचं नाही.
ए
अरे पण मला एवढं सांगा, तुम्ही आज काय भादव्याच्या महिन्यात जमल्यावर का जमलाय?
अरे वय माझं अरे मायला तुझ्या
अरे
काय म्हटला? परत बोल.
अरे बाबा, भादव्याच्या महिन्यात जमल्यावर का जमलाय म्हणतो मी? अरे काय झालं, काय झालं?
एवढा शाळा आहेस का? भाद्रपद महिन्यात जमल्यासारखं म्हणजे रे
मला काय म्हणायचं आहे, भाद्रपद महिन्यात कुठल्या देवाचं आगमन होतं?
गणरायाचं.
होतं का नाही?
होय
मग त्यावेळी सगळी मंडळी एक ठिकाणी येत असतात का नाही?
होय,
मग लगा मी तुम्हाला कुत्री मांजर म्हणलोय का? तुम्हाला लगा तलब झाले त्यात
तिथं आणून सोडतोय तर अजून म्हणायचं काय राहिलं रे?
काय भानगड काय?
तुला काय माहिती?
मग माहिती आहे मी आलोय काय?
काय माहिती आहे रे
सांग की. आम्ही मला माहित आहे मी तेव्हा.
तुला? म्हणजे आम्ही सांगितलं तुला माहिती होणार आहे. तर
मग घरात बसून मला काय कळणार आहे?
जोरात सालाबादप्रमाणे आपल्या गावची यात्रा जवळ आलेली आहे.
हा बर बर
यात्रेसाठी काहीतरी छोटा मोठा कार्यक्रम आणला पाहिजे.
बर.
तर यासाठी 5 पंच जमा करायचे म्हणून मीटिंग घेतलेले आहे.
हा नाही नाही, मला यात्रा कमिटी द्यायला जमणार नाही.
बघ पहिला
काय झालं झालं?
मला यात्रा कमिटी द्यायला जमणार नाही.
अरे पण काय कशासाठी काय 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 काय
कशाचं काय लागा आई वडिलांना काय काय झाले, काय म्हणलं, काय म्हणायला माहित आहे का? थांबा थांबा, कपडे बदलू त्या पोती कांबरून नाचायचं आहे. आणि पोती कांबरून लय गोड दिसेल का तुम्हाला?
आता घे
5 मिनिट.
5, फक्त 5 मिनिटं.
तुम्ही पुन्हा तोंड आम्ही दावाय सुद्धा येत नाही इकडे. काळजी करू नका. आज जर रात्रीच कुणाला नऊ काय करूया?
आपण एक करूया. कुणाला? आज विसापूर गावामध्ये रेखा पाटलाचा तमाशा आहे, तिथं सगळीजण मिळून जाऊया.
बर
पहिला त्यांची गाणी ऐकूया.
आयला होय येईल का? हे तुम्हाला लागा विसापूरला मी तुला माहित आहे नाही मला नाद आहे,
पायतान खायचा
ए अरे काय बोलतोय?
तमाशा बघायचा नाद आहे,
हा तमाशा बघायचा. बरोबर आहे, बरोबर आहे.
तमाशा बघायचा गावोगाव फिरते.
माझ्या आठवणीचा आल नाही बघ.
तमाशा म्हणले की प्रत्येक गावात हजर असतो.
आहे का नाही?
बरोबर आहे.
मग
विसापूरला सकाळी गेलो होतो, रेखा पाटलाचा तमाशा आला येड्या.
बर हो
अरे काय पाठीमाग कणात मारलेली आणि मी असा हळूच हात वाकून बघितलं, बाया दाढी करत होत्या लगाला.
बर, त्यांना तिथं बर
गाड्या करत होत्या.
दाढी करत होते. अरे मेकअप करत असेल, मेकअप मेकअप
हा एक काम करायचं, तिथं गेल्यावर ती बाय तुम्हाला कदाचित म्हणेल ते रेखा पाटील लय हुशार आहे.
काय म्हणेल रे? बर काय हो
ती म्हणाल काय ते मोठ्या लाट लागायला पोरगा नाही बोलते, कोण आहे तुमचा?
तो मोठ्या नाकाचा पोरगा लय बोलतोय, कोण आहे तुमचा?
तुम्ही म्हणायचं असू द्या, असू द्या, असू द्या, म्हणायचं आमचा बापच आहे.
असू द्या असू द्या. आमचा बाप होतो काय? बाप होतो आमचा.
अरे वजनात वजनात.
आग लागली तुझ्या वर्णाला.
चला चार गाणी ऐकायची. हा
आता आपण बायाच्या ठिकाणी जाणार आहे, बरोबर आहे की नाही?
हा होय हा
गेल्या गेल्या बरोबर बायचा माझा पहिला परिचय करून घ्यायचा.
सांगतो तुमचा वडील आलाय म्हणून.
वडील आलाय म्हणून गावचा पुरा आला.
चला मग चार गाणी ऐकूया.